नमस्कार. आज जो निर्धार निर्धार मेळावा होता, या निर्धार मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांच्या काय भावना आहे त्या समजून घेणं, त्यांच्या मनातल्या ज्या काही भावना असतील त्या त्यांना बोलू देणे आणि त्या बोलल्यानंतर काय काय परिस्थिती आहे आणि आमच्यावरती कसा अन्याय पंधरा वर्षापासून होतो आहे त्या संदर्भात निर्धार मेळाव्यामध्ये विविध सर्वांनी आपलं जे काही मांडायचं होतं ते सर्व मांडलेलं आहे.
अ, आपण काय भूमिका घेतलेली या कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकल्यानंतर? आपण म्हटलेलं आहे की चोवीसला आपण उमेदवारी अर्ज भरणार आहोत,
आपण जे भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेमध्ये आमची अपेक्षा अशी आहे की पहिले तर मी मला चार पक्षांकडनं उमेदवारीसाठी विविध विषय आहेत, परंतु मी पवारसाहेबांशी एकवीस तारखेला त्या संदर्भात चर्चा, विनिमय, आपल्यावर झालेला अन्याय या सर्व गोष्टी मांडून मग त्या संदर्भात पुढचा निर्णय त्या ठिकाणी जाहीर करेल.
पण उमेदवारी अर्ज भरणार आहेत, कोणत्या तारखेला आपण भरणार आहे, कोणत्या पक्षाकडनं भरणार आहे?
ते आज मी सांगू शकत नाही, कारण असाच घोळ झाल्यामुळे धनशक्तीची जी काही मंडळी आहे हे कुठेही ब्रेक लावायला कमी करणार नाही असं माझं मत आहे.
आहे की संतोष भाऊंच्या आशीर्वादामुळे मला उमेदवारी मिळाली, काय सांगा?
श्रीराम पाटील जे म्हटले ते ॲक्च्युअल उलटं आहे, कारण खडसेच्या आशीर्वादामुळेच त्यांना उमेदवारी मिळाली आहे.
तुम्ही अं, त्यांना डमी उमेदवार म्हटलं.
मी सांगतो आहे की खडसेच्या शिफारशीहून खडसेच्यामुळेच त्यांना उमेदवारी मिळाली याचा अर्थ काय होतो?
भाऊ, अं, तुम्ही म्हटलं की खडसेंनी चे आमदारकीचा राजीनामा पवार साहेबांनी घेतला पाहिजे, पण मग पवार साहेबांचं असं वक्तव्य आलंय की त्यांना मी जाण्याची अं, परवानगी दिलेली आहे आणि त्यांना आमदारकीचा राजीनामा देण्याचीही गरज नाही.
समर्थन केलंय त्यांचं.
मग या सर्व गोष्टीचा अर्थ तोच येतो परत की खडसेच्या विनंतीवरच तिकीट दिलं गेलं आहे. घुमून फिरून विषय तिथेच येतो आहे. जर तुम्ही खडसेच्या म्हणण्यावर तिकीट नाही देत आहेत तर मग घ्या त्याचा राजीनामा, काढा त्याला पक्षातून बाहेर.
हे करण्याना न मागचं कारण काय असेल तुमच्या मते?
हे करण्यामागचं कारण खरी हकीकत सांगू मी तुम्हाला तर मला माहिती नाही, परंतु मी आज एक मोठा विषय सांगतो की जर का महाराष्ट्राची जे हे सरकार गेली, हे सरकारसुद्धा जे गेली आहे ती एकनाथ खडसेच्या पायगुणामुळे गेली आहे, नाही तर हे सरकार आघाडीचं सरकार गेलं नसतं.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.